नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण पाहणार आहोत पांढरं शुभ्र कापसासारखी इडली. तर यासाठी मी घेतलेलं साहित्य आहे 1 वाटी उडीद डाळ, 3 वाटी रेशनचे तांदूळ. इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे आणि तुम्ही कप किंवा वाटी याने मेजरमेंट घेऊ शकता. यामध्ये मी पाणी टाकून छानपैकी वॉश करून घेतलेले आहे. याला आपण कमीत कमी 6 तास भिजत घालायचे आणि 6 तासानंतर पूर्ण बॅटर काढून घेतल्यानंतर याला आपण रात्रभर या बॅटरला झाकून ठेवूया. पूर्ण मिक्स करून घ्यायचे आपल्याला. पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून याला आपण रात्रभर तसेच ठेवून द्यायचे. सकाळी जेव्हा आपल्याला इडली करायची तेव्हा चवीनुसार मीठ आणि याच्यामध्ये आपण सोडा टाकायचा. सोडा टाकल्यानंतर याच्यामध्ये आपण छानपैकी याला मिक्स करून घ्यायचे. पूर्ण मिक्स करून घ्यायचे. एकाच दिशेने मिक्स करायची. एका दिशेने मिक्स केल्यानंतर आपल्या इडलीला छानपैकी स्पंज येतो आणि मऊ होते. आता आपण इडली पात्रामध्ये पाणी घालून गॅसवरती ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण इडली पात्राला तेल लावून याच्यामध्ये छान बॅटर टाकून घेऊया. बॅटर पण आपल्याला खूप पातळ नसावे किंवा घट्ट नसावे, जेणेकरून आपली इडली सॉफ्ट होणार नाही. बॅटरचे प्रमाण हे थोडे घट्टच असावे. तुम्हाला दिसत आहे आपलं बॅटर खूप घट्ट आणि खूप पातळ पण नाही आहे. सर्व आपण इडली पात्रामध्ये बॅटर टाकून घेऊया आणि याला थोडंसं टॅप करून घ्यायचं. मी सर्व याच्यामध्ये टाकून घेते आणि आता आपण सर्व इडली पात्रामध्ये टाकून सर्व इडल्या लावून घेऊया. कमीत कमी 20 मिनिटे याला आपण ठेवूया. 20 मिनिटानंतर आपण चेक करून बघू, आपली इडली टम्म अशी फुगलेली आहे.
सर्व इडली आता आपण इडली पात्रातून एक एक काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली खूप सॉफ्ट झालेली इडली आहे. याच्यासोबत आपण दही, सांबार, सॉस, शेंगदाण्याची चटणी किंवा नारळ चटणी खाऊ शकतो. पांढरं शुभ्र झालेली इडली आहे आपली आणि खूप सॉफ्ट झालेली आहे. एका हाताने पण बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट सॉफ्ट लागते. अतिशय सॉफ्ट झालेली इडली आहे आपली. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.